ननदबाईच्या घरी जायचा रस्ता भुललो, आता चाललो मॅपनं. हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आज माया ननदच्या घरी. ननदच्या घरी म्हणजे यायच्या बहीणच्या घरी. तर गाडीवर बसलो आम्ही, आरुष पण आहे, ऐकून बसेल आहे. तर चला निघतो मग आता, चला तुम्ही पण. संध्याकाळचा टाइम झाला, सूर्य डुबू राहिला तिकडे. दाट जंगल आहे कांचुनी साईड. रोडाचीच कामं चालू आहेत रे सर्व इकडे इकडे जा. मतदान आलं ना म्हणून रोडाची कामं चालू आहेत. <laughs> रस्ता भुललो होतो आम्ही, या दादाला विचारलं रस्ता, तर या साईड नाही म्हणतात रस्ता. म्हणजे यायला माहित होतं एका परी, पण आता लय दिवस झाले ना आलो नाही आम्ही, त्याच्यानं भुललो रस्ता. चला बरंच झाले दादा भेटले. लिंबूचे झाडं पेरला तरी ते मग आरुष म्हणते झाडं काय त्यात म्हणते हिरवे गार आहेत म्हणते. मी म्हटलं बाबू निंबूचे असतील नाही तर मोसंबीचे असतील. बरोबर दिसले नाही त्या रोडनं लय मोठे झाडच झाड आहे, लय झाडवं नाही इकडे. झाड म्हणजे वावरात काय आहे ते दिसत नाही. तर मंडळी इथून दोन रस्ते निघाले, एक इकडे चालला एक इकडे चालला, पण आम्हाला समजूनच नाही राहिला की नेमका यायच्या बहिणीच्या घरी रस्ता कोणता जाते. आता हे लय वर्ष झाले आले नाहीत, त्याच्यानं झाडं नसल्याच्यानं रस्ते म्हणजे इकडल्या तिकडे झाले, त्याच्यानं काही समजून नाही राहिलं. तर ते मॅपवर पाहू राहिले आता. झाडवण लय मस्त आहे इकडे, हेवा किती सारं झाडवण आहे.
बापा बाबा, रस्ता अजून लंबा आहे.
दूर आहे का अजून?
हे बाई, आपण अशी जाऊ अंदाजे तोंड नका.
अजून किती दूर आहे?
हे बाई, ही एरंडा हे दिसते. हे अतून आता एक रस्ता इकडे फुटते समोरून, ह्या समोरच्या रस्त्यातून अतून झाला. आता हे अतून फुटते, असाच राहू दे हाती.
तर चला मग आता मॅपवर पाहिलं निघतो आता आम्ही. रात्रच होते का काय माहित, थंडीचे दिवस आहे.
लावलं नाही का ते?
ननदबाईच्या घरी जायचा रस्ता भुललो, आता चाललो मॅपनं. रस्ता भुललो, पण आता जाऊ द्या, संध्याकाळचा टाइमही झाला. आम्ही काही त्याला फोन नाही लावला, म्हटलं सरप्राईज द्यावा म्हटलं ननदबाईले, म्हणून चाललो आता. जाऊ द्या, जसा जसा रस्ता दिसत तसं तसं निघतो आता आम्ही. सूर्य पण डुबत डुबत आला.
त्याच्यात बोट नको लावू काय.
झाली संध्याकाळ, थंडी वाजू राहिली म्हटलं भलतीशी, थंडी गार हवा आहे. ज्यावेळेस आम्ही रोडनं निघालो की नाही त्यावेळेस असं वाटेच नाही की इकडे रोड असेल म्हणून, फक्त पैदल रस्ता आता थोडस.
हा आता हे काय इकडे हा गट्टा पाय आता जवळ.
बापा रे, गट्टा आला काय? इकडे म्हणतात वाघ आहेत म्हणतात, बिबटे आहेत म्हणतात. बा चला पटकन अंधार व्हायच्या अगोदर काळजी न चला हो थोडस, अंधार पडण्यासाठी थंडी वाजू राहिली. पण नजारा फार साजरा आहे बिचारा इकडे. निरा असे पहाडासारखं झाड झुडपं, निरा निरा झाडवणच आहे इकडे फलकस. आमच्या इकडे एवढं झाडवण नाही,
गट्टा आहे.
इकडे लय झाडवण आहे, लय गमू राहिलं पण <laughs> या रस्त्याने गमू राहिलं. आणि गावात तर मस्तच गमीन काही वाटत. हे पहा आता इकडे दोन रस्ते आहेत, एक इकडे आहे एक इकडे आहे. बाण कुकडे अरे आरू,
इकडे एवढ्याला इकडे
कुकडे कुकडे चालला बाण,
नाही
इकडे चालला.
आता हा रस्ता आहे मॅपमध्ये आता चलते इथे चल्ला चल्ला या रस्ता आता
हा मॅप हा रस्ता दाखवू राहिला, इकडे जातो आता है ना.
बरं
त्यानं म्हटलं आता सरळ.
इकडे कुठेतरी बकऱ्या आहेत बाई, बकऱ्याचा आवाज येऊ राहिला,
हे गेले आता याला बोट नको लावा, बरोबर दाखवते मग.
घोर होऊ राहिला लय मोठा. फोन करायला पुरला असता काय?
काय
नाही चला. तर चला मंडळी, आता गाव पण दिसू राहिलं, गावचे लोक दिसू राहिले. म्हणजे आता एरंडा गावाला, आम्ही एरंडा गावात आलो. चला बा, दिवसाच्या अगोदर पोचलो आम्ही एरंडा गावात.
जाऊ
तर मंडळी पोचलो आम्ही यायच्या बहिणीच्या घरी, म्हणजेच की माझ्या ननदबाईच्या घरी. घरी आहेत की नाही काय माहित, पण
कोणतं लागे बा आता घर
कुलूप लावलंय काय? <laughs>
कुठे जायला?
आता घोर झाला. <laughs> यायची बहीण गावले जायला वाटते. <laughs> आम्ही पाहुणे यायच्या घरी, ते पाहुणे दुसऱ्याच्या घरी.
गावाला गेले का?
कधी गेला गावले?
आताच गेल्या, वावरात गेल्या, वावरात आल्या 1 वाजता गेल्या का आलं का?
आज गावले गेल्या का?
हो, काय माहिती ते मला माहित बा, कोणी गेलं काय माहित.
कोण्या गेल्या काय माहित.
येतील आता वापस म्हणा संध्याकाळी लोक.
हो का, येतात का?
येतील मला वाटतात.
बरं फोन लावून पहा मग.
ते आहेत ना मामा फुलं दिसले नाही तुम्हाला?
नाही दिसले नाहीत आम्हाला.
बंडी होती का मग?
मस्त लहान लहान पिल्ल आहेत गाईचे. आरू म्हणते हात लावला म्हणते, लाव हात, काय नाही करत बाबू हे पिल्ल. तर चला भाऊ आले, म्हणजेच की आयुषच्या पप्पाचे जवाई भाऊ आले, म्हणजे बहीण जवाई आले. तर ते म्हणतात संदीप घरात ये म्हणतात, चुलीजवळ बसून चहा ठेव. <laughs> आता त्याचे जवाई म्हणतात बा चहा घे ठेव म्हणतात, ते बहीण काही घरी नाही म्हणतात.
अंबिकापूरला जायलात का?
निघाले असतील इकडे.
फोन लावून पहा बरं मग. तर चला आता ननदबाई पण आल्या.
निघाले असतील ते, मुक्काम नाही इकडे.
9 वाजले रात्रीचे, जरा उशीरच झाला त्याईले. तोपर्यंत म्हटलं अंड्याची भाजी करून घेतो, कारण की ननदबाई चांगल्या थकल्या होत्या, रात्र झाल्याच्यानं पीठ पण भिजवून घेतलं होतं. मस्त 4-5 कांदे घेतले लहान लहान असे,
ना. हो.
नरम झाले ते टाकल्यानंतर अंडे पण शिजवायला टाकले होते.
याचं काय?
तोपर्यंत कांदा मी भाजासाठी टाकून दिला ताव्यावर.
ते माप घे सध्या कसं राहायचं त्याला.
आम्ही आलो होतो ननदबाईला लय आला होता, म्हणजे आनंद झाला होता. आणखी तिची भाषा वेगळी राहते तसा ताई. कांदा मस्त तेल टाकलं, पहिले एवढा आनंद झाला की अरे बा, लई आनंद होते.
खरं भाजी चांगली आहे.
आम्ही पण आनंद होतो, कारण की ननदबाई आली ननदबाईच्या कांदा मस्त भाजून घेतला, थोडंसं जिरं घेतलं एक चम्मच. घरचंच जिरं आहे त्याच्या वावरातलं, त्याच्या वावरातच जिरं केलं होतं, वावरातलं खोबरं घेतलं, मस्त भाजून घेतलो गॅसवर. आता टाकून घेतले अंडे, गरम मोठे अंडे होते तेवढा भारी होते थोडेसे. अद्रकचा तुकडा घेतला, अद्रक पण घेतली. आता हे सर्व साहित्य जे आहे कांदा अद्रक सर्व मिक्सरातून काढलं. आता भाजी भाजण्यासाठी मी गॅस ठेवला, गंधाचा
काय होतं त्याच्यात?
बस होते मध्ये.
कांदा टाकून घेतला,
काय रे भाऊ?
मारू नाही दादा.
तू का बतीस थांब.
ननदबाई गेल्या गेल्या त्यांच्या ननदबाईच्या घरी निघाले. ननदबाईच्या घरी बहीण सरप्राईज द्यायचं होतं, बहीण व्हिडिओ खरा नाही, ठीक आहे, काही हरकत नाही. आल्या 9 वाजले तर मसाला पण मस्त परतून घेतला.
हा.
आणखी मस्त चम्मच मिरची पावडर घेतली, कारण की आपण 7-8 जण होतो. हळद घेतली 2 चम्मच, छोटे छोटे होते चम्मच, आणि 2 चम्मच घेतले गरम मसाला 2 चम्मच. आता आपण जो पेस्ट करत नाही ना, तर ते सर्व साहित्य टाकून घेतलं, मिरची पावडर, हळद पावडर, मसाला जे आहे ते.
असं नाही.
तोपर्यंत ननदबाई अंडे काढून दिले त्यानं, आता एवढे मोठे काढून घेतले.
मग ठीक आहे, हे. लय झालं.
पण मी लहान मस्त कापून दिले अंडे, कारण की पटकन जेवण करायचं होतं म्हणून.
मारतो आपण.
तर मंडळी रात्रीचा व्हिडिओ साठी सॉरी म्हणतो तुम्हाला, कारण की रात्री काय झालं, लाईटच गेली होती.
हे फार बेसतात ते.
लाईट गेल्याच्यानं व्हिडिओ काही बनला नाही पूर्ण, तर त्याच्याचसाठी तुम्हाला मनापासून सॉरी म्हणून राहिली. तर मग आम्ही गेलो होतो ननदबाईच्या वावरात, कारण की ननदबाई म्हणत होत्या की आज आपण चला म्हणत माया वावरात जाऊ. तर त्याच्या घरी मस्त 7 एकर वावर आहे, त्याच्या वावरात मस्त ज्वारी पेरलेली आहे, दिसत असेल तुम्हाला, गहू पण पेरलेले आहे आरुषच्या मांग.
हो. हो.
तिथं मस्त झोका पण आहे, दिसत असेल तुम्हाला.
झोका म्हणजे बंगई, <laughs> झाडाले बंगई होती निंबाच्या झाडाले.
हो हो.
तर तिथं मस्त हे झोके गिके घेतात. मस्त कुत्र्याचे पिल्ल पण होते.
जळेल त्याला कसं हरी काय द्यायला कुत्र्या त्याच्यावर नको रे जास्त.
आरुष मस्त कुत्र्याच्या पिल्लासोबत खेळू राहिला. त्याच्या वावरातनी मस्त करमत होतं.
त्याला खाऊ दे रे.
आम्ही डबे पण आणले होते वावरातनी, मस्त जेवण घेऊन केलं एका परी.
अरे आणि लुलू आहे तो.
तर आरुले कुत्र्याचा लयच हरीक येते.
अरे
पकाच्या पोळ्या म्हणजे आम्ही पोळ्या आणल्या होत्या सोबत, तर कुत्र्याच्या पिल्लाले पण टाकल्या, कुत्र्याले पण टाकल्या, मस्त पोळ्या खाल्ल्या त्यानं. आरुष नुसतं वाटेत जात होता त्या पिल्लाच्या, लयच हरीक येत होता.
इकडे पाय.
मस्त गुबू गुबू पिल्ल होते, मस्त जाडे जुडे होते आणि एकदम छोटे छोटे आहेत बरं, लय काही मोठे नाही आहेत हे कुत्र्याचे पिल्ल, मस्त आहेत. तर मंडळी आज आम्ही वावरात आलो. आम्हाला वावरात आल्याच्या नंतर पण खूप आनंद झाला. वावरात आल्याच्या नंतर आरुष अजिबात गोष्ट नव्हता घेत.
पाहू दे रे. अरे वा, थांब फोटो काढतो त्याला असाच पाय इकडे पाय.
आम्ही किती म्हणत होतो की त्या कुत्र्याला घेऊ नको, घेऊ नको, चाल घरी, चाल घरी. कायचा आरुष गोटच नाही घेत जाय. आमचे फोटो काढ, हे काढ, ते काढ असं करत होता. तर मंडळी चला बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून.